लोणावळा येथील कार्ला लेणीजवळ असलेले एकवीरा देवी मंदिर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर विशेषतः कोळी समाजाचे श्रद्धास्थान मानले जाते, पण इतर समाजाचे लोकही मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. मंदिराचा इतिहास आणि महत्त्व. प्राचीनता. एकवीरा देवीचे मंदिर खूप प्राचीन आहे आणि ते कार्ला लेण्यांच्या निर्मितीच्या काळातच बांधले गेले असावे असे मानले जाते. या मंदिराचे बांधकाम हे बौद्ध लेण्यांच्या स्थापत्यकलेशी साधर्म्य दर्शवते. काही ऐतिहासिक नोंदीनुसार हे मंदिर इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात कोरले गेले आहे. धार्मिक श्रद्धा. एकवीरा देवी ही विशेषतः महाराष्ट्रातील कोळी, आगरी आणि कराडी ब्राह्मण समाजाची कुलदेवता आहे. त्यामुळे या समाजासाठी या मंदिराचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. या देवीला रेणुका मातेचा अवतार मानले जाते आणि ती परशुरामाची आई म्हणूनही ओळखली जाते. स्थानिक कथा. या मंदिराच्या निर्मितीमागे अनेक लोककथा आहेत. एका कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळात या लेण्यांमध्ये वास्तव्य केले होते. त्यावेळी त्यांनीच या देवीची मूर्ती येथे स्थापन केली असे म्हटले जाते. आजची स्थिती, वास्तू आणि रचना. सध्याचे मंदिर हे तुलनेने आधुनिक असून जुन्या बांधकामाच्या अवशेषांवर किंवा त्याच्या आजूबाजूला पुन्हा उभारले गेले आहे. मंदिराच्या गर्भगृहात एकवीरा देवीची मूर्ती आहे. मूर्ती काळ्या पाषाणाची असून तिचा मुखवटा चांदीचा आहे. मंदिराच्या आवारात इतर देवीदेवतांच्याही मूर्ती आहेत. उत्सव आणि यात्रा. दरवर्षी चैत्र महिन्यात येथे मोठी यात्रा भरते. त्यावेळी महाराष्ट्राच्या विविध भागांतून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. नवरात्रीमध्ये येथे विशेष पूजा आणि उत्सवाचे आयोजन केले जाते. या काळात मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी असते. व्यवस्थापन. मंदिराचे व्यवस्थापन श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट, कार्ला यांच्याद्वारे केले जाते. ट्रस्ट मंदिराची देखभाल, पूजा अर्चा आणि भाविकांसाठी सोयी सुविधा पुरवण्याचे काम करते. येथे धर्मशाळा, भोजनालय आणि पार्किंगची व्यवस्था आहे. पर्यटन. लोणावळा आणि खंडाळ्याच्या जवळ असल्यामुळे हे मंदिर एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ बनले आहे. पर्यटक आणि भाविक कार्ला लेण्यांबरोबरच या मंदिरालाही आवर्जून भेट देतात. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.